नमस्कार सर्वांचे सोनेरी स्पर्श या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आपण आज या व्हिडिओमध्ये होळी या सणावरती निबंध पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. होळी रे होळी पुरणाची पोळी. होळी हा सण म्हटलं की आपल्याला हे वाक्य आठवतं. आपल्या देशात दरवर्षी अनेक सण उत्सव साजरे केले जातात, परंतु या सर्वांमध्ये माझा आवडता सण होळी आहे. होळी हा भारतातील एक महत्त्वाचा सण आहे. भारतात होळी किंवा रंगपंचमीच्या सणाला रंगांचा सण असे म्हटले जाते. होळीचा हा सण दरवर्षी मार्च महिन्यात किंवा या महिन्याच्या जवळपास मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी सर्व लोक आपले दुःख विसरून एकमेकांसोबत आनंद साजरा करतात. असे म्हटले जाते की आपला एकमेकांबद्दलचा असणारा राग, द्वेष विसरून त्या होलिकेमध्ये जाळून टाकावा आणि म्हणूनच हा सण माझा आवडतीचा आहे. इतर सर्व सणांमध्ये होळी हा सण जास्त आवडतो. होळीचा सण 2 दिवसांचा असतो. यात पहिल्या दिवशी होळी जाळली जाते, तर दुसरा दिवस हा धुलिवंदनाचा असतो. या दिवशी रंगपंचमी खेळून एक दुसऱ्याला रंग लावले जातात. होळी दहनासाठी सार्वजनिक ठिकाणी एका मोठ्या लाकडी दांड्याला लावून त्याची पूजा केली जाते. यानंतर होळीच्या मुहूर्तावर दांड्याला काढून त्याच्या चारही बाजूंना लाकडे लावली जातात. याची पूजा करतात व पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. आमच्या इथे तर होळी रे होळी पुरणाची पोळी असेही म्हटले जाते. पूजा केल्यानंतर लाकडांना आग लावली जाते. शेतकरी आपल्या शेतातील धान्याचे काही दाणे या आगीत टाकतात व आग शांत झाल्यावर उरलेल्या राखेमधून काही राख आपल्या घरी पूजेसाठी नेतात. होळीचा सण साजरा करण्यामागे आपल्या प्राचीन ग्रंथामध्ये एक कथा सांगितली आहे. या कथेनुसार प्राचीन काळात एकदा हिरण्यकश्यप नावाच्या एका दैत्य राजाने अमरत्वाचे वरदान प्राप्त करून पृथ्वीवरील प्रजेला त्रास देणे सुरू केले होते. त्याची एक दुष्ट बहीण होलिका होती. होलिकाला अग्नीत न जळण्याचे वरदान प्राप्त होते, ज्याद्वारे ती सहज आगीत प्रवेश करू शकत होती.
हिरण्यकश्यपूचा मुलगा प्रल्हाद हा भगवान विष्णूंचा भक्त होता. प्रल्हादच्या विष्णू भक्तीला कंटाळून हिरण्यकश्यपूने त्याला मारून टाकण्याचा प्रयत्न केला. या कार्यासाठी त्याने आपली बहीण होलिकाची मदत मागितली. होलिका प्रल्हादला धरून आगीत जाऊन बसली. परंतु भगवान विष्णूंच्या कृपेमुळे होलिका त्या अग्नीमध्ये जळाली व भक्त प्रल्हाद सुखरूप बाहेर पडला. अशा पद्धतीने होलिका दहन झाले. यावरून लक्षात येते की होळी ही वाईटावर चांगल्याचा विजय दिवस आहे. होळीचा दुसरा दिवस धुलिवंदनाचा असतो. होळीच्या दिवशी मित्र व नातेवाईकांना रंग लावून आनंद साजरा करतात. एक दुसऱ्यावर पाणी टाकून एकमेकांना भिजवले जाते. अशा पद्धतीने मस्ती व खेळाने सर्व थकवा निघून छानसे मनोरंजन होते. होळी व रंगपंचमी हा माझा आवडता सण असण्यामागे कारण हे आहे की हा सण एकमेकांमध्ये एकता निर्माण करतो, प्रेम, आनंद व उत्साह वाढवतो. हा सण लहान मोठे, भाऊ बहीण, शेजारी पाजारी सर्वांना सोबत राहून एक दुसऱ्याचे सहकार्य करण्याची शिकवण देतो. आजकाल होळी खेळताना बरेच लोक केमिकल मिसळलेल्या रासायनिक रंगांचा वापर करतात. हे रंग आपल्या शरीराची त्वचा व डोळ्यांना घातक ठरू शकतात. म्हणून होळी खेळताना कोरड्या गुलालाचा वापर करायला हवा. गुलालाचे कोणतेही नकारात्मक प्रभाव शरीरावर होत नाही. कोणालाही जबरदस्तीने रंग लावू नये व भांडण न करता प्रेमाने होळी खेळायला हवी. अशाच नवनवीन निबंधासाठी सोनेरी स्पर्श हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.